नमस्कार, आपण पाहत आहात स्त्री शक्ती न्यूज. मी रसिका. पिंपरी चिंचवडमधील एका चहा विक्रेत्या तरुणाने दिवसभर चहाचं मोफत वाटप करत अनोख्या पद्धतीने प्रभू श्री रामाचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा साजरा केला. विशेष म्हणजे श्री रामाच्या नावाने वाटल्या जाणाऱ्या चहाचा आस्वाद घेण्यासाठी स्थानिक आमदार, लोकप्रतिनिधींसह नागरिकांनी देखील हजेरी लावली होती. मोफत चहा वाटपाचा उपक्रम आजचा दिवस गोड करण्यासाठी घेतला असून आपल्या परीने प्रभू श्रीरामांची सेवा करण्याचा प्रयत्न होता, असं सांगत चहा विक्रेता तरुण रेवण शिंदे याने आपल्या भावना व्यक्त केल्या.
अ, दादा, खरं तर आज खूपच महत्त्वाचा दिवस आहे. रेवण शिंदे सारखा एक छोटा चहा व्यापारी सुद्धा त्याला असं वाटतं की स्वतःहून काहीतरी आजच्या दिवसाचं लोकांचं, भाविकांचं गोड तोंड करावं. ही भावना येते कुठून? काय महत्त्व वाटतंय आजच्या दिवसाचं?
हे जे शिंदे परिवार आहे, आता जसं रेवणचं नाव घेतलं, वडिलांचे पण संस्कार आहेत तसेच. हे पण आज जर तुम्ही पूर्ण भारतात विश्वास पाहिलं विश्वात पाहिलं तर आज पूर्ण विश्व राममय झालेलं आहे. आज आम्ही सकाळपासून फिरतोय, काल म्हणजे मागच्या सात आठ दिवसापासून आपण पाहिलं असेल पिंपरी चिंचवड शहरात वेगवेगळे कार्यक्रम होत आहेत आणि त्या कार्यक्रमाला कुणाला सांगावं लागत नाही की तुम्ही या म्हणून, इतकं मनापासून लोक त्यामध्ये सहभागी होत आहेत.
हं.
आज त्यातलाच आज आमच्या मी आज कार्यक्रम ठेवला आहे शिंदे परिवाराने. म्हणजे आता काय कौतुक करावं त्याचं, त्याच्या परिस्थितीनुसार त्याचं योगदान काहीतरी पाहिजे.
हो.
त्याला जो आनंद झाला तो व्यक्त करताना त्यांनी त्याच्या व्यवसायातनं व्यक्त केला. मी म्हणजे अशा लहान छोटे मोठे व्यवसाय पूर्णपणे याच्यामध्ये सहभागी झालेत आजच्या उत्सवामध्ये. आम्ही काल रथयात्रा घेतली, त्याच्यामध्ये मुस्लिम बांधवांनी सुद्धा त्याच्यामध्ये आरती केली, प्रभू श्रीरामांची आरती घेतली.
हो. बर.
आणि असा समाजातला प्रत्येक घटक आज या आजच्या दिवसामध्ये राममय वातावरणामध्ये वाहून गेला, म्हणजे भावना त्याच्या बाहेर आलेल्या आहेत आणि इतकं प्रसन्न वातावरण शहरामध्ये आज आपल्याला पाहायला मिळतं.
हं.
आणि त्यातलाच आज नव्हे त्याला कौतुक करावं तेवढं कमी आहे. म्हणजे त्याचं एवढं
अर्थातच रामराज्याची संकल्पना जी होती, जी मोदीजी नेहमी मांडतात, ती यापुढे सत्यात उतरेल असं वाटतंय का? काय विश्वास वाटतोय? दोन हजार चोवीस खरं तर हे निवडणुकीचं वर्ष आहे.
ज्या दोन दोन हजार चोवीसचा तुम्ही उल्लेख करता, दोन हजार चौदा पासूनच रामराज्य आलेलं आहे. दोन हजार चोवीस पासून त्या दोन हजार चोवीसला राम रा राज्याभिषेक झाला असं समजा, राम अयोध्येत आला असं, राम प्रभू श्री राम रा अयोध्येत आले असं समजा. रामराज्याच्या रामराज्य व्हावं अशी बऱ्याच लोकांची इच्छा होती, ते साकारण्याचं काम आदरणीय मोदींच्या माध्यमातून मागच्या दहा वर्षापासून वेगवेगळ्या माध्यमातून आपण पाहतो. सगळ्या समाज घटकांना एकत्र घेऊन काम करण्याचे त्यांचे जे काही काम चाललंय ते सगळ्यांना आवडतं.
ठीक आहे, thank you.
जय श्रीराम. अ, माझं नाव रेवण शिंदे आहे.
अ, मी चालता बोलता चहाचा संचालक आहे. आज अ, प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त आ- आज देशभरात उत्सवाचं वातावरण आहे. त्यामुळे आम्ही आज अ, चालता बोलता चहाकडून एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला होता. जे आज उत्सवाचं आहे ते तोंड गोड करण्यासाठी आज मोफत चहाचं आयोजन केलं होतं. आज अ, <clears throat> पाच हजारच्या वरी चहा वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आतापर्यंत दोन हजार चहा वाटप झालेले आहेत आणि संध्याकाळी आठ वाजेपर्यंत ह्या कार्यक्रमाचं अ, नियोजन आहे. तरी सर्व भाविकांना प्रभू श्रीराम चालता बोलता म्हणा जय श्रीराम जय श्रीराम. <clears throat> तर चालता बोलता चहाचा आस्वाद घ्या, प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद. त्यामुळे.